अधिकृत उमेदवार पंजाबरावजी डख साहेब यांना विनंती करतो की आपले विचार या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, इथं बसलेला सर्व जनसमुदाय, सर्वांना नमस्कार करून वेळेचं बंधन बघता थोडक्यात 2च मिनिटात भाषण आटोपतो. तर एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, आत्तापर्यंत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याच्या मुलाला जर कोणी उमेदवारी दिली तर फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी. नसता तुम्हाला एक सांगतो, दुसऱ्या पक्षाने उमेदवारी दिली नसती, साहेबाकडे गेल्याच्या नंतर फक्त साहेबांनी मला उमेदवारी दिली, आमचं मतदान देखील झालं देखील आहे. आणि आमच्या परभणी जिल्ह्यावर मात्र वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकणार आहे हे तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो. आणि या ठिकाणी बीड या ठिकाणी आल्याच्या नंतर हिंगे भाऊच्या सभेंना सांगू इच्छितो, अंधार होत चाललाय, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे. आणि बीड जिल्ह्याला तुमच्या आमच्यातल्या माणसातला हिंगे भाऊ सारखा खासदार पाहिजे. तुम्हाला एक माहीत असा म्हणून सांगतो, या दोघांना मतदान कशामुळे करायचं नाही, युती आणि महाविकास आघाडी तुम्ही विसरून जाऊ नका. तुमच्यावर GST लावले, नोटाबंदी लावले, त्याच्यानंतर पेट्रोलचे भाव वाढिले, डिझेलचे भाव वाढिले, त्याच्यानंतर सर्व धान्याचे भाव देखील वाढिले आणि शेतकऱ्याचा हमी भावाचा प्रश्न आणखी सोडवला नाही. शेतकऱ्याचा हमी भावाचा जो असतो त्याच्यापेक्षा 1000 रुपये किमतीनं शेतकऱ्याला माल विकावा लागतो. आतापर्यंत हे सरकार होतं, हे गप्प होतं, पण कोणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. म्हणून यावेळेस या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या आमच्यातला शेतकऱ्याचा, सगळ्या समाजाचा हिंगे भाऊला तुम्ही साथ देताल अशी मी तुमच्याशी विनंती करतो. तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे करत असताना या ठिकाणी जास्त वेळ काही घेणार नाही आत्ता. आणि विशेष एक सांगायचं झालं, आपल्या गॅस सिलेंडरचा भाव 400 रुपये होता, पण या BJP सरकारनं हजारापर्यंत नेऊन ठेवला. आणि योगायोगानं भाऊचं जे आता चिन्ह आहे, गॅस सिलेंडरचा भाव करण्यासाठी, कमी करण्यासाठी आपल्याला त्यांना दिल्लीला पाठवायचंय, म्हणून हे तुम्हाला हे सांगू इच्छितो. येणाऱ्या 12-13 तारखेला तुम्ही 5 नंबरच्या गॅस सिलेंडरवर मतदान करून भाऊला भरघोस मताने निवडून देता, ही अशी तुमच्याकडून विनंती करतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, भाऊन मी आम्ही मित्र येतं, योगायोगानं 12-13 तारखेला निसर्गाची साथ आहे, पाऊस देखील येणार आहे. पाऊस पडला की तुम्ही बटन कोणाला दाबायचं? गॅस सिलेंडरला. पाऊस पडला, वीज चमकली की म्हणायचं आता गॅस सिलेंडर दाबायचं. एवढं बोलून मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.